Shree Swami Samarth. आपले मुख, कान, डोळे या बाह्येंद्रियांप्रमाणेच अंतर्गत वाणी, अंतर्गत डोळे असतात. तसे म्हटले तर हे बाह्येंद्रियांप्रमाणे दृश्य स्वरूपात नसतात, परंतु तरीही त्यांचे अस्तित्व असते. या अंतर्गत इंद्रियांची शक्ती अमर्याद असते. ते भूत भविष्य पाहू शकतात, ऐकू शकतात व बोलूही शकतात. या अंतर्गत इंद्रियांना चालना मिळते ती स्मृतीमुळे. स्मृती ही त्यांना कार्यान्वित करणारे स्विचच आहे. स्मृतीला कोण कार्यान्वित करते हे अगम्य आहे. एखाद्या गोष्टीचे स्मरण झाले की आपले अंतर्गत डोळे ती घटना, त्या गोष्टी पाहू लागतात. अंतर्गत वाणी बोलते त्या ऐकू लागतात. त्या घटनेतील इतर गोष्टींसंबंधी व व्यक्तींचे संवाद ऐकू लागतात. श्री स्वामी समर्थांचे चिंतन करणे म्हणजे आपले मन त्यांच्यावर ठेवणे. अनन्य चिंतन म्हणजे त्यांच्यावरचे चित्त, लक्ष इतरत्र जाऊ न देणे. आपले चित्त श्री स्वामींवर ठेवायचे म्हणजे आपण अशी कल्पना करू की चित्त म्हणजे एक अशी जागा आहे जिथे वाईट विचारांची, रागाची, द्वेषाची व इतर अनेक वाईट वाईट गोष्टींची घाण आहे. ती झाडून स्वच्छ केली की श्री स्वामींना तिथं येण्यास योग्य होते. आपल्या चित्तात श्री स्वामींनी राहावे असे वाटत असल्यास तिथली घाण आपण काढायला हवी. चित्तांमध्ये ती घाण सतत आणण्याचे काम वर उल्लेखलेली बाह्य व अंतर्गत इंद्रिये करीत असतात. तेव्हा चित्तात जर मांगल्य, पावित्र्य असावे असे वाटत असेल तर वरील इंद्रियांचे प्रथम नियंत्रण करायला हवे. त्यातल्या त्यात अंतर्गत इंद्रियांचे जसे हृदयाचे ठोके निरंतर चालू असतात, तसेच या अंतर्गत इंद्रियाची कामे निरंतर चालू असतात. ती फार सर्वव्यापी आहेत. त्यांना आवर घालणे महाकठीण, परंतु अशक्य मात्र नाही. परंतु शक्य केव्हा होईल तर आपण अंतर्गत डोळ्यांनी श्री स्वामींचे रूप पाहू, अंतर्गत कानांनी त्यांचे नाव ऐकू. जे अंतर्गत वाणीने बोललेले असेल तेव्हाच हे शक्य होईल. परंतु आपण आपले डोळे किंवा तोंड बंद करू शकतो. अंतर्गत इंद्रिये बंद करण्यास त्यांना कार्यान्वित करणाऱ्या स्मृतीवर नियंत्रण केले पाहिजे.
ही स्मृती जर सतत स्वामींचीच ठेवली तर सगळे काम एकदम सोपे होते. क्षणोक्षणी आपल्या पूजेतील त्यांचा फोटो, अक्कलकोटचे वा इतर कुठलेही त्यांचे मंदिर वा श्री स्वामी समर्थांची कुठलीही छबी किंवा श्री गजानन, श्री जगदंबा, श्री दत्त, श्री राम, श्री पांडुरंग, श्री मारुती यांच्या ज्या छब्या डोळ्यापुढे येतील त्या आणाव्यात, म्हणजे पहाव्यात किंवा ज्या आपणहून येतील त्या पहाव्यात. त्या नाही आल्या तरी जे काही डोळ्यापुढे येईल ते स्वामी रूपच मानावे, म्हणजे आणखी काम सोपे होईल. आपली अंतर्गत इंद्रिये एकदम स्तब्ध होतील व मन एका विलक्षण सुखद शांततेने भरून जाईल. सगळा कोलाहल एकदम शांत होऊन जाईल. चराचरात स्वामी भरून उरले आहेत याचा प्रत्यय येईल. प्रल्हादाला जसे सर्वत्र भगवंत आहे असे वाटत होते, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, ही ज्ञानोबा माऊलींनी सांगितलेली दृष्टी ठेवावी. श्री स्वामींवर चित्त ठेवण्याची ही जी उपासना त्यांना सर्वात प्रिय आहे ती त्यांच्याच कृपेने होते हे मनोमन जाणून त्यांना अर्पण करावी. हीच उपासना सर्वश्रेष्ठ आहे. इतर उपासना करण्यास अनेक गोष्टी लागतात, परंतु त्या करताना चित्तच त्यात नसेल तर त्या फोल ठरतात. आपण टरफल म्हणजे फोल गोष्टी टाकून आतील शेंगच घ्यावी. आई जशी कामात असली तरीही तिचे चित्त सतत आपल्या तान्ह्यावर असते. तो झोपला असला, जागा असला किंवा खेळत असला तर ती वेगवेगळ्या प्रकारांनी आपले चित्त त्याच्यावर ठेवते. जर तो झोपला असला तर सहज जाता येता ती त्याच्यावर नजर टाकेल, मोठ्याने बोलणार नाही, त्याच्या अंगावरचे पांघरून नीट करेल, माशांना हाकलेल. तो जागा असला की ती त्याच्याशी बोलेल, काम करता करताच ती हे करेल. त्याच्याशी खेळताना सगळे सोडून ती खेळत बसेल. तसेच आपण कुठल्याही कितीही कामात असलो तरीही क्षणभर डोळ्यापुढे श्री स्वामींना आठवावे. कधी त्यांच्या चरित्रातल्या गोष्टी, आपल्याला आलेले त्यांचे अनुभव, इतरांचे वाचलेले वा ऐकलेले अनुभव आठवावेत. कधी त्यांची गाणी वा नामस्मरण तोंडाने गुणगुणावे. त्यांच्या जय जयकाराने मनातील व आजूबाजूच्या अधम गोष्टी कमकुवत होतात. जी काही आपण त्यांची सेवा करत असू ती देहाने व मनाने एकरूप होऊन करावी. आपण काही स्वामी सेवा केल्यावरच आपली दुःख, पाप, संकट दूर होतात हे मनातून काढून टाकावे.
जो सर्व सुखाचे आगर आहे, सूर्योदय झाल्यावर जसा अंधार विरत जातो तसे त्याच्या अस्तित्वाच्या जाणीवेने संकटांच्या दुःखांच्या काळ्या छाया विरत जातात. जसे सुगंधाच्या आगमनाने दुर्गंध विरत जातो, घाण गोष्ट स्वच्छ करत गेल्यास ती घाण दूर होऊन स्वच्छ होऊ लागते, तसे आपली पाप, दुःख व संकट विरत जातात. श्री स्वामींवर भावना दृढ झाल्यास या गोष्टी विनासायास होतात. उदबत्ती लावली की सुगंध येणारच, दीप लावला की प्रकाश मिळणारच, नाही का? श्री स्वामी समर्थ.